जुन्नर तालुक्याचा पूर्व पठार भाग दरवर्षी पाण्या वाचून वंचित असतो. यंदाच्या वर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला चांगला पाऊस झाल्यामुळे लोकांनी पेरण्या केलेल्या आहेत, परंतु गेल्या पाच सहा दिवसापासून पाऊस न पडल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे. सुरुवातीला झालेल्या पावसामुळे आपण बाजूला पाहतोय जनावरांच्या चाऱ्याचा काही अंशी प्रश्न सुटलेला आहे. या भागामध्ये बाजरी, भुईमूग, मठ, हुळगे, त्याचबरोबर मूग अशा प्रकारची पेरणी जास्त होत असते. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये वाटाण्याचं सुद्धा पीक घेतलं जातं. सध्या पेरणी झाली आहे, परंतु विहिरींचं पाणी वाढलेलं नाही, बंधारे भरलेले नाही. जर एवढ्या चार सहा दिवसामध्ये पाऊस झाला नाही तर ही संपूर्ण पिकं करपून जाऊ शकतात. कुकडी प्रकल्पामधून या विभागामध्ये शेतीसाठी पाणी दिलं जावं अशी शेतकऱ्यांची गेल्या अनेक वर्षांची मागणी आहे, परंतु ती मागणी काय अद्याप पूर्ण झालेली नाही. या तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी ज्यावेळेस कुकडी जलाशयाचं किंवा कुड-, कुकडी प्रकल्पाच्या पाण्याचं फेर सर्वेक्षण ज्यावेळेस होईल, फेर नियोजन ज्यावेळेस होईल, त्यावेळेस या पठार भागाचा त्यामध्ये समावेश केला जाईल अशा प्रकारचा शब्द दिलेला आहे. पाहूया भविष्य काळामध्ये हा पाण्याचा प्रश्न विद्यमान आमदारांनी हे सरकार सोडू शकते का. परंतु सध्या पाऊस पडत नसल्यामुळे शेतकऱ्याच्या अडचणीमध्ये वाढ होते. एरे एरे पावसा तुला देतो पैसा अशी म्हणण्याची पाळी आली आहे. ऊन पडते, आभाळ येते, आभाळ निघून जाते आणि पुन्हा शेतकरी मात्र आभाळाकडे पाहतोय, कधी पाऊस पडेल, आमची पिकं कधी बहरतील अशी शेतकऱ्याला अपेक्षा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.